Hello friend, welcome back to my channel. Friend, याच्यावरून तुमच्या लक्षात आलेलं असेलच आज आपण कोणत्या प्रोजेक्टचं काम पाहणार आहोत. हा जो प्रोजेक्ट आहे तो आपण मागील भागात या पॉईंटला स्टॉप केलेला आहे. या भागात इथून पुढचं काम जेवढं शक्य होईल तेवढं पाहूयात. आणि हा जो व्हिडिओ आहे तो प्लीज प्लीज लाईक करा, हाईप करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. आणि हा जो प्रोजेक्ट आपण मागील भागात या पॉईंटला स्टॉप केलेला तो स्टार्ट करूयात आपण कामाला. या प्रोजेक्टच्या पार्ट टूमध्ये आपलं काम आलेलं आहे, भाग दोनमध्ये आपलं काम आलेलं आहे. आणि हे जे तिडे जे बसलेले आहेत ते काढूनच पुढे जायचं आहे. हा जो प्रोजेक्ट आहे याचा दुसरा प्रकार या ठिकाणी घेतलेला आहे. पहिला प्रकार आपण पाहिलेलाच आहे. प्रत्येक वेळेला एका दिशेनं उलन घेऊन लॉक मारत जायचं आहे. प्रत्येक वेळेला एकच दिशा यूज करायची आहे. उलन एकाच दिशेनं उलन घेऊन हा जो पुठ्ठा आहे तो पूर्ण या उलननी झाकून टाकायचा आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. या पॉईंटला स्टार्ट केलेला आहे आणि गोल राऊंडमध्ये याच पॉईंटला याचा एंड करायचा आहे आपल्याला. एकाच दिशेनं उलन घ्यायची आहे आणि लॉक मारायचा आहे. पुढे हे जे तिडे बसलेले आहेत तिडे काढतच पुढे जायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम आणि तिथून पुढचं जे काम आहे ते त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. पूर्ण पुट्टा झाकतच हे काम केलेलं आहे. व्यवस्थित करूनच पुढे जायचं आहे.
प्रत्येक वेळेला एकाच दिशेनं काम केलेलं आहे आणि आपलं हे जे काम आहे ते कंप्लीट करत आणलेलं आहे. या पॉइंटला शेवटचा टप्पा हा आहे. पुढे या पॉइंटला ही उलन अशी सोडून द्यायची आहे आणि याचं काम पाहायचं आहे आपल्याला. आणि हे जे तिडे बसलेले आहेत ते काढायचे आहेत. प्रत्येक वेळेला तिडे काढतच पुढे काम करत जायचं आहे. या पॉइंटचं जे काम आहे ते कंप्लीट झालेलं आहे आपलं. आणि पुढे आपल्याला काम करताना ही जी उलन आहे ती पुढे लागणार आहे आपल्याला, त्यामुळे या ठिकाणी ही उलन कट करायची नाही आहे. आणि या पॉइंटचं काम घ्यायचं आहे. पहा फ्रेंड, या पॉइंटला चेन घ्यायचे आहेत. One two three four five six chain ठेवलेले आहेत. पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये सुई टाकायची आहे आणि लॉक मारायचा आहे या पॉइंटला. आणि हे जे सर्कल तयार झालं आहे या सर्कलमध्ये डबल क्रोशे यूज करायचे आहेत आपल्याला, खांब टाकायचे आहेत. डबल क्रोशे यूज केलेला आहे. जेवढे बसतील तेवढे डबल क्रोशे या सर्कलमध्ये टाकायचे आहेत. पुढे सेकंड राऊंड, सेकंड राऊंड जो आहे तो बॅकलुकमध्ये करायचा आहे.
पहा, या पॉईंटला बॅकलुकमध्ये काम करत जायचं आहे. सेकंड राऊंड स्टार्ट झालेला आहे. टाके वाढवत जायचं आहे. प्र एकाच लुकमध्ये three three double sorry three double crochet टाकलेला आहे. पुढे पुढचा लुक असे राऊंडमध्ये टाके वाढवत हा जो शेप आपल्याला बनवायचा आहे तो याला समांतर राऊंड शेप बनवायचा आहे आपल्याला. इथून पुढे काम करत जाताना टाके वाढवतच जायचं आहे. जोपर्यंत हा पॉईंट येत नाही तोपर्यंत टाके वाढवण्याचं काम रिपीट करायचं आहे आपल्याला. इथून पुढे काम करत जाताना आणि शेप समांतर राहील अशा प्रमाणातच टाके वाढवायचे आहे, जास्तीचे टाके वाढवायचे नाही आहेत. ज्या पॉईंटला जास्त गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. ज्या पॉईंटला थ्री डबल क्रोशे बसत आहेत त्या पॉईंटला थ्री डबल क्रोशे आणि ज्या पॉईंटला टू डबल क्रोशे बसत आहेत त्या पॉईंटला टू डबल क्रोशे अशा प्रमाणातच आपल्याला टाके वाढवत हा जो शेप आहे तो तयार करायचा आहे. मागे आपण हे काम रिपीट केलेलंच आहे. समांतर राहील अशा प्रमाणातच टाके वाढवत आपल्याला पुढे जायचं आहे. शेप पाहतच पुढे जायचं आहे. टाके वाढवण्याचं काम जे आहे ते शेप पाहतच ठरवायचं आहे. हळूहळू शेप पाहत टाके वाढवत आपल्याला हा जो हा जो शेप आहे या या पॉईंटपर्यंत आपल्याला हे काम कंप्लीट करायचं आहे. या शेपपर्यंत त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आपण आणि तिथून पुढचं जे काम आहे ते त्या पॉईंटला पाहूयात. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहे, जास्तीचे टाके वाढवायचे नाही आहेत. शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. हा जो शेप आहे तो याला समांतर राहील अशा प्रमाणात टाके वाढवायचे आहेत. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि हे जे काम आपण स्टार्ट केलेलं व्यवस्थित पॉईंटपर्यंत आपलं काम झालेलं आहे या पॉईंटला. आणि या पॉईंटला हे जे काम आहे ते लॉक मारायचं आहे.
बॅकलुकमध्ये डबल क्रोशा खांब वापरला आहे आणि टाके वाढवत या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. पुढे या पॉईंटला दोन्ही लुक सुईवर घेऊन लॉक मारलेला आहे आणि कट करून उलटं काढायचं आहे. पहा या पॉईंटला आहे, आणखी एकदा लॉक मारायचा आहे. हे जे वर्तुळ आपण तयार करून घेतलेलं आहे ते जॉईन करायचं आहे आपल्याला पुढे. याची उलट सुलट बाजू तयार झालेली आहे. ही उलट बाजू आहे आणि ही सुलट बाजू आहे. आपल्याला पुढे काम करताना याच्यावर काम करायचं आहे. या पॉईंटपासून पुढे ही जी साईड आहे ती सुलट साईड आहे आणि सुलट बाजू या दिशेला घ्यायची आहे. पहा या पॉईंटला प्रत्येक लुकमध्ये घ्यायचं नाहीये, शेप पाहतच हळूहळू लॉक मारत जायचं आहे. या पॉईंटपासून पुढे शेप पाहतच हे जे वर्तुळ आपण तयार करून घेतलेलं आहे हे लॉक करत जायचं आहे गोल्ड राऊंडमध्ये. आणि वर्तुळाचं जे आहे, वर्तुळाचे जे लुक आहे ते दोन्ही लुक सुईवर घेतलेले आहेत, बॅक फ्रंट. फक्त शेप पाहतच आपल्याला हे लॉक मारत जायचं आहे. प्रत्येक लुकमध्ये लॉक मारायचं नाहीये. इथून पुढे काम करत जाताना ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटलाच लॉक मारायचा आहे. एकदा याच्यातून घेतलेला आहे आणि एकदा वर्तुळ, वर्तुळाचे दोन्ही लुक घेतलेले आहेत, बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन लॉक मारलेला आहे. हे जे लॉक लॉक मारायला स्टार्ट केलेलं आहे ते या पॉईंटपर्यंत आता यायचं आहे आपल्याला. हे लॉक मारत या पॉईंटला स्टार्ट केलेलं आहे आणि गोल राऊंडमध्ये या पॉईंटला ते काम संपणार आहे आपलं.
ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटलाच हे लॉक मारायचं आहे. शेप पाहतच लॉक मारण्याचं काम ठरवायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे हे जे काम स्टार्ट केलेलं आहे लॉक मारण्याचं ते या पॉईंटपर्यंत येऊयात. गोल राऊंडमध्ये हे काम कंप्लीट करायचं आहे, कंप्लीट करून घेऊयात. आपलं हे जे काम आहे ते थोडंसं रॉंग झालेलं आहे आणि या पॉईंटला हे जे आहे थोडंसं आणखीन वर उचलून आपल्याला घ्यायचं आहे याचं काम. आता आपण हे जे काम केलेलं आहे ते पूर्ण उचलून काढूयात आणि या ठिकाणी हा जो पट्टा आहे तो ब्रॉड पट्टा घेऊयात आपण. आणखीन तीन पार्ट म्हणजे एकूण सिक्स पार्ट या ठिकाणी आणखीन तीन पार्ट वाढवायचे आहेत. हे जे थ्री पार्ट आपण या ठिकाणी यूज केलेले आहेत पुठ्ठ्याचे ते आणखीन तीन पार्ट आपण चिटकवून घेऊयात आणि पुन्हा हे काम करूयात, कारण हा जो शेप आहे तो व्यवस्थित दिसत नाही आहे, त्याच्यामुळे आणखीन तीन पार्ट या ठिकाणी वाढवायचे आहेत. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम आणि नंतर तिथून पुढचं जे काम आहे ते त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. पहा या पॉईंटला हे जे थ्री पार्ट आपण सुरुवातीला घेतलेले होते तर त्यामध्ये आणखीन टू पार्ट ॲड केलेले आहेत, कारण टू पार्टची गरज आपल्याला या ठिकाणी लागत आहे. दोनच पार्ट या ठिकाणी यूज करायचे आहेत. व्यवस्थित शेपमध्ये आपलं हे दिसत आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे जे काम आहे ते याच्यावरचं आणि हे याला लॉक मारण्याचं काम कंप्लीट करून घेऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि राईट शेपमध्ये आपलं काम झालेलं आहे, पूर्ण लॉक मारलेला आहे. आणि इथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात, या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय, thank you.